लोकसभेचे विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या मतदानात मोठा घोळ झाला असल्याचा सातत्याने दावा केला आहे. त्यांनी वेगवेगळ्या अहवालांचा दाखला देत मतदानाच्या दिवशी शेवटच्या तासात वाढलेल्या मतदानाची आकडेवारी, वाढलेले मतदार यासह मतदानाच्या निकालावर सातत्याने प्रश्न उपस्थित केले आहेत. दरम्यान rahul gandhi यांनी आता मोठा दावा केला आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या मतदारसंघातही केवळ 5 महिन्यात अचानक 8% मतदार वाढले. या प्रकरणी rahul gandhi यांनी निवडणूक आयोगाला CCTV footage प्रसिद्ध करण्याची मागणी केली आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे, rahul gandhi यांचे नवीन आरोप काय आहेत आणि त्यावर निवडणूक आयोगाने काय प्रतिक्रिया दिली आहे, याच विषयी सविस्तर माहिती घेऊया. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. Rahul Gandhi यांनी एक्सवर केलेल्या पोस्टमध्ये म्हटले आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या मतदारसंघात केवळ 5च महिन्यात मतदार यादीत 8% मतांची वाढ कशी झाली आहे. काही मतदार केंद्रांवर 20% ते 50% मतांची वाढ झाल्याचे समोर आले आहे. बूथ लेव्हल अधिकारी म्हणजेच BLO यांनीही अनोळखी लोकांनी मतदान केल्याचे सांगितल्याचा दावा rahul gandhi यांनी केला आहे. हजारो मतदारांचे पत्ते हे अयोग्य पद्धतीचे असल्याचे माध्यमांनीही स्पष्ट केले आहे. यावर निवडणूक आयोग मौन का असा सवाल करून या सगळ्यांमध्ये निवडणूक आयोग सहभागी आहे का, हे अपघाती नाही, ही थेट मतांची चोरी आहे. त्यामुळे मशीन रीडेबल डिजिटल मतदार यादी आणि CCTV footage तातडीने प्रसिद्ध करा अशी मागणी rahul gandhi यांनी आपल्या पोस्टमध्ये केली आहे. rahul gandhi यांच्या आरोपानंतर मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या विरोधातील पराभूत उमेदवार यांनी त्यांच्यावर गंभीर आरोप केला आहे. काँग्रेसचे पराभूत उमेदवार प्रफुल्ल गुडदे यांनी आरोप करताना म्हटले आहे की मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या मतदारसंघांमध्ये 5 महिन्याच्या कालावधीमध्ये 33,000 मतदार वाढले आहेत. यामध्ये विशेष म्हणजे मतदार नोंदवताना BLO कडून पत्ते प्रमाणित केली जाणारी प्रक्रिया कायदेशीररित्या पाळली गेली नाही, त्यामुळे ही निवडणूक रद्द करण्यात यावी. तसेच या संदर्भात आमची एक याचिका नागपूर खंडपीठातही प्रलंबित आहे असे त्यांनी म्हटले. त्यामध्ये सुद्धा अनेक नियमात बदल करण्यात आले आहेत असा त्यांनी दावा केला आहे. मुंबई उच्च न्यायालयात महाराष्ट्र 2024 विधानसभा निवडणुकीत संध्याकाळी 6 वाजल्यानंतर अचानक वाढलेल्या 76 लाख मतांबाबत सोमवारी सुनावणी पार पडली. याबाबत चेतन अहिरे यांनी कोर्टात याचिका दाखल केली होती. कोर्टात चेतन अहिरे यांची बाजू ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मांडली आहे. याच मुद्द्यांवरून महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे म्हणाले की महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मतांची चोरी करून भाजपा युती सत्तेत आल्याचे पुरावे दररोज समोर येत आहेत. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंच्या कामठी मतदारसंघातील मतांचा घोळ उघड केल्यानंतर आता मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघात 5 महिन्यात 8% मतदार वाढल्याचे उघड झाले आहे. भाजपाची मतचोरी पकडली गेल्याने devendra fadnavis यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा अशी त्यांनी मागणी केली आहे. लोकसभा निवडणुकीत दारुण पराभव झालेल्या भाजपा युतीला अवघ्या 5च महिन्यात विधानसभा निवडणुकीत प्रचंड मोठा विजय कसा मिळू शकतो, हाच कळीचा प्रश्न आहे. या 5 महिन्यात भाजपाने निवडणूक आयोगाच्या मदतीने मतदार याद्यात घोळ केला, मतदारांची संख्या वाढवली. संध्याकाळी 5 वाजल्यानंतर झालेले मतदान व दुसऱ्या दिवशी जाहीर केलेली मतदानाची आकडेवारी यात तब्बल 8% तफावत आहे. हे मतदान कसे वाढले याचे समाधानकारक उत्तर निवडणूक आयोग देऊ शकलेले नाही. उलट आता माहितीच देणार नाही असा नियम बनवला आहे. तसेच 45 दिवसानंतर सर्वच CCTV footage delete करण्याचा निर्णयही घेतला गेला आहे. हे सर्व मतचोरी लपवण्याचा प्रकार आहे असा हल्लाबोल त्यांनी यावेळी केला.